नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आहे. एक नवीन अपडेट आलेला आहे, ते संपूर्ण आपण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तुम्ही बघू शकता की आजचाच अपडेट आहे हा, एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस नवीन शासन निर्णय आलेला आहे. हा नक्की शासन निर्णय काय आहे हे पूर्ण डिटेलमध्ये आपण समजून घेणार आहे आणि पोलीस भरतीची जाहिरात प्रॉपर ही कधी येईल हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण Mission Maharashtra Police या चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण पोलीस भरतीची माहिती आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, बघा शासन निर्णयाचा विषय काय आहे की सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस म्हणजे डिसेंबर अखेर दोन हजार तेवीसच्या पोलीस शिपाई संवर्गातली जी काही पदं आहेत ती शंभर टक्के भरण्याच्या बाबत वित्त विभागानं थोडक्यात परवानगी दिलेली आहे. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. डिटेलमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये इतर गोष्टी आहेत, प्रस्तावना तुम्ही वाचू शकता, मी स्क्रोल करतो, तुम्ही बघून घ्या, स्टॉप करून वाचू शकता. ठीक आहे, आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय का आला याच्यामध्ये हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. बाकी जी काही डिटेल इन्फॉर्मेशन आहे या अपडेटनंतर पुन्हा एक आपण व्हिडिओ बनवून संपूर्ण डिटेलमध्ये त्याच्याबद्दल आपण चर्चा करू, पण पहिला हा शासन निर्णय समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या दोन वर्षामध्ये जी काही पोलीस पदं रिक्त झाली, पोलीस शिपाई पद पोलीस शिपाई पदं, ठीक आहे, ती पाच संवर्गातली आहेत. बघा, पोलीस शिपाई, बँड्समन, चालक, एस आर पी एफ आणि कारागृह पोलीस, म्हणजे पाचही ठिकाणी यावेळेस भरती निघते. म्हणजे मागे जर बघितलं तर कारागृह पोलीसची भरती नव्हती, बँड्समनची नव्हती, ठीक आहे, तीन ठिकाणी झालेली होती. तर आता पाचही ठिकाणी आहेत आणि एकूण जागा जर बघितल्या तर सतरा हजार चारशे एकाहत्तर इतक्या जागा रिक्त आहेत आणि त्या जागा शंभर टक्के भरण्यासाठी वित्त विभागाची परवानगी मिळालेली आहे थोडक्यात. ठीक आहे, हा महत्त्वाचा अपडेट होता. आणि येणाऱ्या काळामध्ये आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मी तुम्हाला आधीपासूनच सांगत आलो आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये, म्हणजे अगदी व्हॉट्सअपला तुम्ही मला विचारलेलं असेल किंवा यूट्यूबमध्ये कमेंटमध्ये तुम्ही मला कधी विचारलेलं असेल व्हिडिओमध्ये, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगत आलो की फेब्रुवारी महिन्यामध्ये शंभर टक्के जाहिरात येणार, कारण निवडणूक वगैरे या सगळ्या गोष्टी बघता. तर मित्रांनो, शंभर टक्के येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत शंभर टक्के आपल्याला जाहिरात बघायला नक्की मिळेल. ठीक आहे, म्हणजे पोलीस भरतीची सतरा हजार चारशे एकाहत्तर पदं ही शंभर टक्के भरली जाणार, म्हणजे मोठी जाहिरात आहे. मागची जाहिरात जर बघितली तर अठरा हजारची होती, ही जवळजवळ साडेसतरा हजारची जाहिरात आपल्याला बघायला मिळेल. ठीक आहे, आपण जर पोलीस भरतीची प्रॉपर तयारी चालू केलेली नसेल तर तुम्ही चालू करा तयारी, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लवकरच ही पदांची जाहिरात बघायला मिळणार आहे. ठीक आहे, आपल्या चॅनलसोबत राहा, जोडले जावा, सबस्क्राईब करा नक्की आणि पुढच्या वेळीची वाट बघा. आपण दोन दिवसामध्ये याचं पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.